गांधींनी नुकतंच जे आरक्षणाबाबत जे स्टेटमेंट केलं त्यावरून भाजपने रान उठवलेलं आहे. तुम्हाला काय वाटते नेमकं?
संपूर्ण महाराष्ट्रातील भाजप आणि त्यांची पिलावळ, मग बोंडे असतील आमचे खासदार राज्यसभेचे किंवा महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे असतील, यांनी राहुलजी गांधींचं स्टेटमेंट पूर्ण न ऐकता हे जे काही खोटेपणा चालवला आहे तो समाजाची दिशाभूल, आंबेडकरी जनतेची दिशाभूल करणार आहे. राहुलजी गांधी यांनी ज्या ज्या वेळेस देशात समानता येईल, जातीयता नष्ट होईल, त्यावेळेस आरक्षणाची जरूरत राहणार नाही, त्यावेळेस आरक्षण खतम केलं जाईल, अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट होतं. परंतु भाजप हे मूर्खांच्या नंदनवनात राहते, त्यामुळे त्यांनी कुठलाही अभ्यास न करता हे जे काही राहुल गांधीजींच्या विरुद्ध अभियान चालवलं ते अतिशय चुकीचं आहे, समाजात तेढ निर्माण करणारं आहे. आपण भाजपनं आपणच तपासावं की आपण आरक्षणाच्या किती बाजूने आहोत आणि किती विरोधात आहोत, हे स्वतः त्यांनी तपासावं. राहुल गांधीवर असे आरोप करून आंबेडकरी जनतेची दिशाभूल करू नये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.